आज डोंबिवलीमध्ये 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संमेलनाचं उद्घाटन केलेलं आहे. पण शरद पवार या संमेलनाला उपस्थित नाही आहेत, राज ठाकरे सुद्धा आलेले नाही आहेत. संमेलना अगोदर ग्रंथदिंडी आज काढली गेली. या ग्रंथदिंडीमध्ये गणेश मंदिर ते पुभा भावे नगरीपर्यंतच्या शेकडो शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. डोंबिवलीत रस्त्यावर ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्या गेल्या. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार अनुपस्थित होते. तर 3 दिवसांच्या या कार्यक्रमात 196 साहित्यिक, कवी आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमधील दिग्गज यांच्या विचारांची मेजवानी साहित्य रसिकांना मिळणार आहे. डॉक्टर अक्षय कुमार काळे हे यंदाच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. दरम्यान राज ठाकरेंनी मात्र या संमेलनाला दांडी मारली. आज इथल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार होतं, पण राज ठाकरे या संमेलनाला आलेच नाही. पण मावळते संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस यांचं एका संमेलनाध्यक्षाची आत्मकथा या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा आज पार पडला. यावेळी बोलताना त्यांनी काही पत्रकार आणि नेत्यांचा चांगलाच समाचार घेतला.
संमेलनाध्यक्षाची आत्मकथा या नावाचं मी पुस्तक आत्ताच नुकतंच लिहिलं आणि ते आज त्याचं प्रकाशन झालेलं आहे. संवाद पर्व हा पहिला भाग आहे आणि संघर्ष पर्व हा त्याच्यामध्ये दुसरा भाग आहे. दुसऱ्या भागातले जवळजवळ 8 ते 10 लेखक, संपादक, विद्वान आणि वकील आणि संस्थाचालक अशा संदर्भाने त्यांच्या नावानिशी आपण त्यांच्या संदर्भातले त्यांनी जे माझ्या संदर्भात एकूण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाच्या संदर्भात जी काही गरळ ओकली, जो काही द्वेष पेरला, जे काही शत्रुत्व आणि विरोधक लादलं, हे व्यक्ती म्हणून मला ते मी सहन करण्यासारखं आहे. पण ज्या पदावरती मी आहे त्या पदाचा अवमान झालेला आहे, लोकशाहीची विटंबना झालेली आहे.